लोकल पकडताना प्रवाशांचे मोबाईल हिसकावून चोर पसार होत होता. एका घटनेच्या सीसीटीव्ही समोर आल्यानंतर आरोपी कोण आहे हे निष्पन्न झाले. मात्र पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा माहिती पडले की हा चोरटा आधारवाडी कारागृहात आहे. सलमान अन्सारी असे या चोरट्याचे नाव असून त्याने आतापर्यंत आठ प्रवाशांचे महागडे मोबाईल लंपास केले होते. कल्याण क्राईम ब्रांच पोलिसांनी त्यांच्याकडून आठही महागडे मोबाईल हस्तगत केले आहेत. काही दिवसांपासून मध्य रेल्वेच्या काही रेल्वे स्थानकात चोरीच्या घटना वाढल्या होत्या. विशेष करून प्रवासी जेव्हा लोकल गाडी पकडण्याच्या तयारीत असतात त्याचवेळी चोरटा त्यांचे मोबाईल हिसकावून पसार होत होता. एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी असाच एक प्रकार कल्याण रेल्वे स्थानकात घडला होता. या प्रकरणात कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. रेल्वे पोलिसांसह कल्याण रेल्वे क्राईम ब्रांच पथकानेही या प्रकरणाचा तपास सुरू केला. पोलीस आयुक्त रवींद्र शिसवे, उपायुक्त मनोज पाटील, कल्याण रेल्वे क्राईम ब्रांचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्शद शेख यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. पोलिसांनी रेल्वे स्थानकातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता त्यात एक चोरटा दिसून आला. दिसून आलेला चोरटा हा सराईत गुन्हेगार होता. त्याचे नाव सलमान अन्सारी असे आहे. तो भिवंडी येथे राहणार आहे. पोलिसांनी सलमानचा शोध सुरू केला. पोलिसांना अशी माहिती मिळाली की सलमान हा चोरीच्या प्रकरणात आधारवाडी कारागृहात आहे. पोलिसांनी त्याचा ताबा घेतला. त्याची पोलीस कस्टडीत चौकशी करण्यात आली. त्याने याआधी आठ प्रवाशांचे मोबाईल चोरल्याची कबुली दिली. त्याने महागडे मोबाईल चोरले होते. हे सगळे प्रकार कल्याण रेल्वे स्थानकात घडले होते. आता या प्रकरणाचा तपास सुरू आहे. या प्रकरणात वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्शद शेख यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक प्रकाश चौगुले, पोलीस कर्मचारी राजेंद्र दिवटे, जनार्दन पुलेकर, अजय अजय रौंदळ, रवींद्र दरेकर, वैभव जाधव, स्मिता बसावे, पद्मा केंजळे, महेंद्र कर्डिले, रवींद्र ठाकूर, हितेश नाईक, अजित माने, सोनाली पाटील, गारक सुरवसे, अक्षय चव्हाण आणि सुनील मागाडे यांनी हा तपास केला. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.